नमस्कार मंडळी, कसे आहात सर्व? वेदश्रीज किचन मराठीमध्ये आपले स्वागत आहे. सर्वप्रथम चॅनलला सबस्क्राईब करायला आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तर आज आपण पाहणार आहोत लिंबू मिरची लोणचे कसे करायचे ते. उन्हाळा म्हटलं तर लिंबू सहज उपलब्ध होताना आपल्याला दिसतो. थोडीशी महाग असतात लिंब, पण ती सहज आपल्याला मिळतात. उन्हाळ्यात स्वस्त लिंबू आपल्याला बघायला कुठेच मिळत नाही. तर यासाठी लागणारी कृती आपण पाहूयात. सर्वप्रथम मी कढई गरम करायला ठेवून त्यामध्ये एक कप तेल गरम करण्यास ठेवलेले आहे. हे तेल चांगले गरम करून आपल्याला थंड करून घ्यायचे आहे. दुसरीकडे शंभर ग्रॅम मोहरी मी इथे घेतलेली आहे. ही मोहरी आपल्याला मिक्सरमध्ये आबडधोबड वाटून याची डाळ काढून घ्यायची आहे. ही डाळ बाजारात देखील सहज उपलब्ध होताना आपल्याला दिसते, पण मला ती सहज मिळाली नाही म्हणून मी ही पद्धत अवलंबली. पूर्वीच्या काळी कारले करण्यासाठी जे आपण लिंबू मिरचीचं कारलं करतो ते कारले करण्यासाठी देखील अशी डाळ वापरली जायची. तर ती अशा पद्धतीने केली जायची की पोळपाट लाटण्यावरती ती मोहरी भरडून त्याची डाळ घेतली जायची. ती पद्धत देखील आपण इथे अवलंबू शकतो, पण मी ही सोपी पद्धत इथे वापरली. दुसरीकडे मी मिरच्या आणि लिंब स्वच्छ धुवून घेतलेली आहेत. स्वच्छ धुवून याच्यातला पाण्याचा अंश आपल्याला पूर्णपणे काढून टाकायचा आहे आणि मिरच्यांची देठं आपण काढून घेणार आहोत. मी इथे दोनशे ग्रॅम मिरची घेतलेली आहेत आणि अकरा लिंब आपण इथे घेतलेली आहेत. तर आता मिरच्या कशा कट करायच्या हे आपण इथे पाहूयात. तर मी अशा मिरच्या तिरक्या कट करून घेतलेल्या आहेत. तुम्ही तुमच्या सा चॉईसनुसार कशाही मिरच्या कट करू शकता. उभ्या मिरच्या कट करायच्या असेल, मधून एक चीर देऊन कट करायच्या असेल तर तशा देखील करू शकता. इथे मी एका लिंबाचे आठ खा भाग केलेले आहेत, पाहू शकता आपण. असे आठ भाग करून आपल्याला यातील बिया सर्वपणे काढून टाकायच्या आहेत. एखादी बी जर राहिली तर ती चालून जाऊ शकते. अशा प्रकारे सर्व लिंबू आणि मिरची आपण कट करून घेणार आहोत. पाहू शकता इथे माझ्या मिरच्या आणि लिंबू कट झालेले आहेत. अशा प्रकारे यातल्या बिया देखील मी काढून टाकलेल्या आहेत. आता यासाठी लागणारं साहित्य आपण पाहूयात. तर जिरे एक चमचा, अर्धा चमचा मेथी दाणा, अर्धा चमचा हिंग, दोन चमचे हळद. इथे मी मोहरीची डाळ करून घेतलेली आहे, आपण पाहू शकता. दोन चमचे, चार चमचे मोहरीची डाळ, दोन चमचे बडीशेप घेतलेला आहे, दोन चमचे आपण धना घेतलेला आहे. बडीशेपमधल्या ज्या काट्या कुट्या असतात त्या सगळ्या काढून घ्यायच्यात. धण्यामधल्या देखील घाण सगळी काढून घ्यायची आहे आपल्याला. आणि अख्खी मोहरी आपण घेतलेली आहे ती दोन चमचे आणि मीठ इथे आपण घेतलेलं आहे दीड चमचा. दोनशे ग्रॅम मिरची आणि दहा लिंब चिरून घेतलेली आहे आणि एक लिंबू आपण रस करता ठेवलेला आहे. तर सर्वप्रथम कढई गरम करण्यास ठेवून त्यामध्ये मी मोहरी टाकलेली आहे, जिरे ॲड केलेले आहे, बडीशेप ॲड केलेली आहे, धने आपण इथे ॲड केलेला आहे, मेथीदाणा आपण इथे ॲड करणार आहोत. इथे मेथीदाणा आपण ॲड केलेला आहे. आता हे जिन्नस सर्व खू खरपूस असे भाजून घ्यायचे आहेत. छान असे खरपूस भाजून झाले की आपण हे वाटून घेणार आहोत. छान आपले भाजून झालेले आहेत, पाहू शकता धन्याचा कलर चेंज झालेला आहे. आता आपण हे वाटून घेणार आहोत. दुसरीकडे मी लिंबू मिरची एका भांड्यामध्ये घेतलेले आहे, ते सर्व एकत्र आपण करणार आहोत. इथे पाहू शकता आपण हे सर्व एकत्र केल्यानंतर आपण एका लिंबाचा रस काढून घेणार आहोत आणि तो लिंबाचा रस यामध्ये ॲड करणार आहोत. इथे मी लिंबाचा रस ॲड करत आहे. हा लिंबाचा रस ॲड केल्यानंतर देखील आपण सर्व एकत्रित करणार आहोत, जेणेकरून लिंबाचा आंबटपणा या लोणच्यामध्ये राहील. इथे मी हिंग घेतलेला आहे अर्धा चमचा, हळद घेतलेली आहे आपण दोन चमचे. पाहू शकता आपण जो जो आपण मसाला करून घेतला होता तो आपण इथे ॲड करणार आहोत. हे पाहू शकता आपण हा मसाला आपण इथे ॲड केलेला आहे. इथे आपण दीड चमचा मीठ ॲड केलेला आहे आणि जी आपण डाळ करून घेतली होती इथे चार ते पाच चमचे ही डाळ आपण घेऊ शकतो. ह्या डाळीमुळेच खरा लोणच्याला लूक येतो. आणि आता हे सर्व मिश्रण आपण एकजीव करून घेत आहोत. हा सर्व मसाला लिंबू आणि मिरचीला लागला पाहिजे. आता आपण जे गरम करून थंड केलेलं तेल आहे ते तेल इथे ॲड करणार आहोत. तेलातच हे लिंबू मिरची छान मुरत असतं. जर आपल्याला तेलाचा वापर कमी वाटला तर आपण दोन तीन दिवसाने देखील तेल अशाच प्रकारे गरम करून थंड करून ते या लोणच्यामध्ये ॲड करू शकतो, कारण तेलामुळे लोणच्याला कुठल्याही प्रकारची बुरशी वगैरे धरत नाही. इथे पाण्याचा हात आपल्याला थोडा देखील लोणच्याला लागू द्यायचा नाही. अशा प्रकारे हे सर्व मिश्रण आपण एकजीव करून घेणार आहोत. पाहू शकता आपण मी सर्व कढईतलं तेल यामध्ये सोडलेलं आहे. आता आपण हे सर्व एकत्रित करून घेणार आहोत चमच्याने. पाहू शकता अशा प्रकारे एकत्रित करून आपण हे बरणीमध्ये भरून घेणार आहोत आणि दोन तीन दिवसांनी ह्याला दोन तीन दिवसापर्यंत छान मुरण्यास ठेवणार आहोत आणि मुरल्यानंतर हे आपण खायला घेऊ शकतो. अशा प्रकारे काचेच्या बरणीतच आपल्याला हे लोणचं स्टोअर करून ठेवायचं आहे. प्लास्टिकच्या बरणीमध्ये आपण हे स्टोअर करून नाही ठेवणार, कारण प्लास्टिकसोबत लिंबाची प्रक्रिया होत असते, त्यामुळे ते लोणचे खराब होऊ शकते. म्हणून आपण असेच हे लोणचे स्टोअर करून ठेवणार आहोत. आपल्याला ही रेसिपी जर आवडली असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. धन्यवाद.